नमस्कार, आपण पाहत आहात LewaJagat news, विशेष घडामोडी. आज आपण घेणार आहोत समाजातील सकारात्मक घडामोडींचा वेध. संवाद,संस्कृती, स्वच्छता आणि समाजहित यांच्या चार स्तंभांवर उभ्या राहिलेल्या महत्त्वाच्या बातम्यांचा एकत्रित आढावा. तर चला सुरुवात करूया आजच्या प्रेरणादायी आणि समाजमन हलवणाऱ्या घडामोडींनी. पहिली घडामोड, सावद्यात फॅमिली शिबिर, संवादातून सुसंवादाची दिशा. सावदा शहरात तेज ज्ञान फाउंडेशन आणि सरश्री यांच्या मार्गदर्शनाखाली सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आयोजित होणार आहे एक विशेष फॅमिली शिबिर, रिश्तो में नई रोशनी, संवाद से सुसंवाद. या शिबिराचे आयोजन दत्त मंदिर, मोठा मठ, गांधी चौक येथे सकाळी दहा तीस ते दुपारी तीन तीस या वेळेत होणार आहे. प्रवेश विनामूल्य असून पूर्वनोंदणी आवश्यक आहे. हे शिबिर पतीपत्नी, युवक, पालक व सर्व सोळा वर्षावरील कुटुंबियांसाठी खुले आहे. नात्यात सुसंवाद निर्माण करून आदर्श कुटुंब घडवण्याच्या दिशेने हे एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार आहे. संपर्क सत्तर वीस सहाशे शेहेचाळीस एकाहत्तर एकोणसाठ किंवा अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न नऊशे एकसष्ट दोनशे बावीस. दुसरी घडामोड, भुसावळ क्रीडा संकुलास सरदार वल्लभभाई पटेल क्रीडा संकुल नाव देण्याची मागणी. भुसावळ येथे सात कोटी एकोणतीस लाखांच्या निधीतून उभारण्यात येणाऱ्या तालुका क्रीडा संकुलास लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल क्रीडा संकुल असे नाव द्यावे, अशी मागणी लेवा पाटीदार समाजातर्फे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करण्यात आली आहे. या मागणीसाठी प्रांताधिकारी कार्यालयात निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते यांना निवेदन देण्यात आले. याप्रसंगी शिशिर जावळे, सौ मंगला पाटील, ॲडव्होकेट सागर सरोदे, बापूदादा महाजन यांच्यासह अनेक समाजबांधव उपस्थित होते. क्रीडा संकुलातील swimming pool, indoor games hall, विविध मैदाने आणि ट्रॅकचे काम अंतिम टप्प्यात असून हे नाव संकुलाला राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देणारे ठरेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. तिसरी घडामोड, शिवकालीन रणरागिणी या विषयावर राज्यस्तरीय निबंधलेखन स्पर्धा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील स्त्री शक्तीचा गौरव व्हावा या उद्देशाने श्री शिवाजी ज्ञानपीठ इंटरनॅशनल आणि मराठी साहित्य व कलासेवा यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय निबंध लेखन स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. विषय शिवकालीन रणरागिणी. अंतिम तारीख पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. शब्दमर्यादा एक हजार ते पंधराशे शब्द. बक्षिसे: प्रथम पाच हजार रुपये, द्वितीय तीन हजार रुपये, तृतीय दोन हजार रुपये. सर्व सहभागींस प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. अधिक माहितीसाठी ईमेल मराठी साहित्य व कलासेवा at the rate Gmail dot com किंवा व्हॉट्सॲप नव्याण्णव सत्त्याऐंशी चव्वेचाळीस सदुसष्ट शहात्तर. चौथी घडामोड, साई सुंदरनगर परिसर दुर्गंधीयुक्त कचऱ्यातून मुक्त.
मुंबईतील प्रभाग क्रमांक एकशे चौऱ्याण्णव मधील साई सुंदरनगर, इमारत क्रमांक तेरा आणि सेंचुरी म्हाडा वसाहत या भागात साचलेल्या कचऱ्याविषयी तक्रार स्थानिक अध्यक्ष प्रवीण वावेशकर यांनी केली होती. त्यानंतर आमदार महेश सावंत व शाखाप्रमुख संजय भगत यांनी तात्काळ महापालिकेच्या अधिकाऱ्यांशी समन्वय साधून जेसीबी आणि डंपरच्या सहाय्याने कचरा हटवून परिसरात पावडर फवारणी करून स्वच्छता केली. स्थानिक नागरिकांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आभार मानले असून हाच प्रशासन आणि जनतेतील सकारात्मक संबंध टिकवण्याचा आदर्श ठरतो. चारही बातम्या समाजहिताच्या वेगवेगळ्या अंगांना स्पर्श करणाऱ्या, संवादाचे महत्त्व पटवणारी शिबिरं, सामूहिक स्मृतीचा सन्मान करणारी नामकरणाची मागणी, इतिहास जागवणारी निबंध स्पर्धा आणि आरोग्यासाठी तातडीने घेतलेली स्वच्छतेची कारवाई ही आपल्या समाजाच्या प्रगतीची जाणीव आहे.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
आपण पाहत आहात LewaJagat यूट्यूब न्यूज.
परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईव्ह बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा.
आजच्या विशेष घडामोडींसाठी धन्यवाद. पाहत रहा, जागृत रहा, जोडत रहा लेवा जगतशी आणि सत्याशी.
बघत रहा LewaJagat.
LewaJagat न्यूज, सत्याशी नातं.
धन्यवाद.